दोन तारखेला शेतकरी कामगार पक्ष वर्धापन दिवस पनवेल सेक्टर सहा येथे होत आहे. सेक्टर सहा येथे वर्धापन दिनाची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. सभेसाठी मंडपची तयारी सुरू आहे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती राजसाहेब ठाकरे हे येणार आहेत. त्याच्यामुळे राजसाहेबांची तोफ नक्कीच धडाडणार एवढं नक्की. आता आपण पाहतो की मागच्या काही वर्षामध्ये आपल्याकडं वर्धापन दिन साजरा झाला नाही. गेली पंचवीस वर्षामध्ये मला वाटतं प्रथमतः पनवेलमध्ये वर्धापन दिन साजरा होतो. तर नक्कीच शेका पक्षाचे तरुण कार्यकर्ते लाल बावटा त्याच जोमाने फडकवणार एवढं नक्की. मी माजी आमदार बालराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आमचा अनुभव आहे की शेतकरी कामगार पक्ष हा ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये काम करत असताना कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा पक्ष म्हणून आज ओळखला जातो. आणि आमच्या ज्या पक्षाची ज्या भूमिका आहेत, जे साहेब मांडतात त्या भूमिकेशी आम्ही ठाम असतो. आणि नक्कीच आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली जो हा जो कार्यक्रम होत आहे पनवेलला, तर त्या कार्यक्रमाला ग्रामीण भागातून युवक, युवती, तरुण असा बराच वर्ग तिकडे उपस्थित राहील आणि मोठ्या जोमाने हा कार्यक्रम तिथं साजरा होईल असं मला वाटतं. आणि यातच तुम्हाला सांगायचं वाटतं की राज ठाकरे साहेब आपल्याकडे येतात म्हणून मनसेवाले देखील मोठ्या संख्येने कार्यक्रमाला हजर राहतील. निवडणुकांसंदर्भात सांगायचं झालं तर मी नक्की तुम्हाला नक्की सांगेल की आमचा गावखेड्यातील तरुण वर्ग, शेतकरी कामगारांचा निष्ठावंतांचा वर्ग, हे सर्व आम्ही एकत्र मिळून ह्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही नक्कीच जिंकू. दोन तारखेला शेतकरी कामगार पक्ष वर्धापन दिवस पनवेल सेक्टर सहा येथे होत आहे. सेक्टर सहा येथे वर्धापन दिनाची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. सभेसाठी मंडपची तयारी सुरू आहे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती राजसाहेब ठाकरे हे येणार आहेत. त्याच्यामुळे राजसाहेबांची तोफ नक्कीच धडाडणार एवढं नक्की. आता आपण पाहतो की मागच्या काही वर्षामध्ये आपल्याकडं वर्धापन दिन साजरा झाला नाही. गेली पंचवीस वर्षामध्ये मला वाटतं प्रथमतः पनवेलमध्ये वर्धापन दिन साजरा होतो. तर नक्कीच शेका पक्षाचे तरुण कार्यकर्ते लाल बावटा त्याच जोमाने फडकवणार एवढं नक्की. मी माजी आमदार बालराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आमचा अनुभव आहे की शेतकरी कामगार पक्ष हा ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये काम करत असताना कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा पक्ष म्हणून आज ओळखला जातो. आणि आमच्या ज्या पक्षाची ज्या भूमिका आहेत, जे साहेब मांडतात त्या भूमिकेशी आम्ही ठाम असतो. आणि नक्कीच आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली जो हा जो कार्यक्रम होत आहे पनवेलला, तर त्या कार्यक्रमाला ग्रामीण भागातून युवक, युवती, तरुण असा बराच वर्ग तिकडे उपस्थित राहील आणि मोठ्या जोमाने हा कार्यक्रम तिथं साजरा होईल असं मला वाटतं. आणि यातच तुम्हाला सांगायचं वाटतं की राज ठाकरे साहेब आपल्याकडे येतात म्हणून मनसेवाले देखील मोठ्या संख्येने कार्यक्रमाला हजर राहतील.